तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे ठीक असता. तुम्ही बघू शकता मी हे बनवते लाईटीची माळा. आता गणपतीसाठी. हे बघू शकता, हे बघा, हे बल्ब आहे, हे बघू शकता. हे बघा, हे बघा बनवल्यावर अशी होती, बघू शकता. हे बघा, हे फुलं आहेत चार कलरचे, रेड, ब्ल्यू, ग्रीन, व्हाईट, बघू शकता. हे घरी बसल्या बसल्या काहीतरी काम म्हणून आणलं. हे घ्यायचं असं, हे घ्यायचं. हे बल्ब आहे, रेड कलरचा बल्ब आहे, रेड फुल लावायची. हे असं खाली टाकून हे बरोबर असं करायचं. हे लॉक आहे, हे बघू शकता तुम्ही, हे लॉक आहे, हे बघू शकता. हे असं टाकायचं, असं टाकायचं त्यात, हे असं लॉक करायचं. हे बघू शकता, लॉक केलं, हे झालं डन. ओके, चला भेटूया, बाय बाय.